नमस्कार. उन्हाळ्याची सुट्टी येते आणि मराठी आई वडिलांना हा प्रश्न असेल की बाबा आमच्या मुलांना आता उन्हात पाठवायचं नाही म्हणून आम्ही मोबाईल देतो आणि मुलं मोबाईलमध्ये अडकून राहतात. तर काही मी तुम्हाला 5 असे चित्रपट जे कदाचित तुम्ही पाहिले असतील, पण माझी अशी विनंती आहे की हे 5 चित्रपट तुम्ही तुमच्या मुलासोबत बसून त्यांना हा जबरदस्ती दाखवा आणि मराठी चित्रपटांबद्दल थोडं प्रेम त्यांच्या मनात क्रिएट करा. त्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर हे 5 चित्रपट तुम्हाला कसे वाटले तेही मला सांगा आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही सजेशन असेल तर मला सांगा. सो 5 चित्रपट जे तुमच्या मुलासाठी या उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्याही उन्हाळ्यामध्ये किंवा त्यांच्या मुलांसाठी बसून बघण्यासाठी मराठीमध्ये बनवलेले लहान मुलांसाठी 5 चित्रपट. सो Bokya satbande हा चित्रपट 2009 मध्ये आलेला. संजय नार्वेकर यांचा मुलगा याच्यात आहे. Bokya satbande हे कॅरेक्टर खूप प्रसिद्ध आहे. माझ्या लहानपणी आणि माझ्या आधीची जी बॅच होती त्यांच्या लहानपणी, आता माझं वय किती आहे मी मुद्दामून सांगणार नाही, तुम्ही काही सांगू शकता. तर तेव्हा या नावाने एक सिरियल यायची दूरदर्शनवर, त्याच्यामधून ते कॅरेक्टर इन्स्पायर होऊन मग ते आता चित्रपटामध्ये आलं 2009च्या आणि खूप छान आणि गोड असा हा चित्रपट आहे Bokya satbande, ज्यात आर्यन नार्वेकर, संजय नार्वेकर यांचा मुलगा आहे, दिलीप प्रभावळकर आहेत, विजय केंकरे आहेत, अलोक राजवाडे आहेत, ज्योती सुभाष, माधवी जुवेकर असे खूप चांगल्या चांगल्या कलाकारांनी मिळून फक्त लहान मुलांसाठी, लहान मुलांना चांगल्या गोष्टी शिकवाव्या, चांगलं वातावरण मिळावं, पुस्तकांची आवड निर्माण व्हावी, या सगळ्या विचारातून बनवलेला हा चित्रपट Bokya satbande, जो तुम्ही तुमच्या मुलासोबत बघू शकता. दुसरा जो कदाचित खूपशा लहान मुलांनी बघितलाही असेल तो आहे Chintoo. ओके, सो तुमच्या मुलांनी जर Chintoo बघितला असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण जर तुमची मुलं 2012 मध्ये जन्माला आली आहेत आणि आता ते 2013 पर्यंत काही आले असेल तर कदाचित ते विसरते पण असतील. तर Chintoo हा चित्रपट परत एकदा तुम्ही बघू शकता. Chintoo हे आम्ही लहान असताना लोकसत्तामध्ये एक छोटस, जसं आर्चिसचं कॉलम वगैरे येतं ना कॉमिकचं, तसं एका स्ट्रीपमध्ये यायचं आणि त्या चिंटूचे जे किस्से होते ते आम्हाला खूप जवळचे होते, कारण आम्ही त्याच्याशी खूप रिलेट करू शकत होतो. कारण Chintoo आमच्यासारखा होता, तो क्रिकेट खेळायचा, काचा जोशी काकूंच्या काचा फोडायच्या, कैऱ्या चोरायच्या, असं खूप कधी कधी वडिलांसोबत गंमत असायची, कधी कधी आईसोबत गंमत असायची, कधी दादासोबत गंमत असायची. तर अशा हलक्या फुलक्या गमतीच्या आठवणीच्या रिलेटेबल कॉमिक्स आम्हाला त्याच्यात दिसायचे आणि त्या पात्राला घेऊन पुढे 2 चित्रपट आले, Chintoo आणि Chintoo 2. Chintoo 2012 मध्ये आला आणि Chintoo 2 2013 मध्ये आला. पण लहान मुलांसाठी स्पेशली बनवलेले हे चित्रपट आहेत. श्रीरंग गोडबोले यांनी हे चित्रपट बनवलेले होते.
शुभांकर अत्रे यांनी चिंटूची भूमिका केलेली. इतरही लहान कलाकार, बाल कलाकार याच्यामध्ये होते. आणि विभावरी देशपांडे मराठीमध्ये अभिनयाच्या याच्यात खूप मोठं आणि खूप चांगलं नाव आहे. सतीश आळेकर सुद्धा या चित्रपटामध्ये आहे. चित्रा खरे याच्यामध्ये आहे. अर्जुन जोग आहे. सो अतिशय इंटरेस्टिंग असा हा चित्रपट आहे. चिंटूचे ऍडव्हेंचर्स आहेत, सो तुम्हाला आवडेल, तुमच्या मुलांना आवडेल. सो त्यांच्यासोबत बघण्यासारखा हा दुसरा चित्रपट.
तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा, जांभळा हे रंग वेगळे ठेवा. एका रंगाचा ब्रश दुसऱ्या रंगात भचकन बुचकळू नका. हा, आधी तो धुवा, नाही तर सगळी सरमिसळ होऊन जाईल. चला रंगवा पटापटा.
शी, डुकर कसली रंगवायची, क्रिकेट खेळायचं सोडून.
बरोबर बरोबर. हा,
शी, हा कसला छंद वर्ग. शी शी, सारखं शिशी म्हणू नकोस. आपली ही सुरुवात आहे.
बघू बघू, उलटी कर, उलट पुढे बघू बघू, ते बघू, उलट कर जरा.
आई म्हणत असते आपण मोठे होऊन एक चित्रकार होऊ, पेंटर. ए, मला नाही व्हायचंय पेंटर.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
मग काय व्हायचंय? Car painter.
आहे. काय ए
आयडिया.
इथे बघ. हा,
गुरुजी, आपण डुक्कर रंगवायच्या ऐवजी दुसरं काही रंगवलं तर?
म्हणजे
आमचं ते ग्राउंड आहे ना, तिकडे एक गंजलेला ट्रक आहे, तो रंगवला तर?
हा, <laughs> बापरे. <laughs> नाही म्हणजे तुझी कल्पना चांगली आहे, पण जरा मोठी आहे, अगदी ट्रक एवढी.
हा
<laughs> काय आहे, अजून तू लहान आहेस की नाही, मग सध्या तरी तू डुक्करच रंगव. हा, मग हळूहळू गाढव, घोडा, हत्ती असं करत करत मोठेपणी तू ट्रक रंगव.
हा
हा, जा जा, आता तरी डुक्करच रंगव जा.
हा.
तुला गुलाबी रंग हवाय ना, मग मग पांढरा आणि लाल
काय म्हणाले सर? हळूहळू गाढव म्हणजे? ते म्हणले हळूहळू गाढव रंगो, मग घोडा, मग हत्ती. ए, पण मला नाही रंगवायचं हळूहळू, नाही तर नुसतं हळूहळू हळूहळू करता करता आपली सुट्टी संपून जाईल. मग हळूहळू आपल्याला मॅच पण घेता येणार नाही. मग हळूहळू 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 हळूहळू.
युसलेस. हे एवढा एरंडासारखा वाढला काय उपयोग काय? चार पैक कमवून बापाला खायला घालायचं ते नाही, बाप राबतोय पोरग लोळतय.
माहितीये काय राबता ते. ड्युटीच्या नावावर झोपा काढता तुम्ही कसले वॉचमन.
ए अरे बापाला उलटून बोलतो काय रे अक्क्या, लाज नाही का वाटत?
खरं तेच बोलतोय.
बस बस बस.
मी सांगतो तसं कर आता.
Thank you रे सतीश दादा.
त्या गुरुभाईकडे माझ्या बरोबर चल, तो मदत करेल आपल्याला.
शी, मला नको त्या गुरुबाईची मदत.
मग बस रिकाम टेकड्यासारखा गावभर उंडारत. युसलेस.
ए अक्की दादा, खेळ ना माझ्याशी.
ए चिंट्या, डोक्याला शॉट देऊ नको रे, जा इकडनं.
ए दादा प्लीज.
हे मी काय लहान आहे का तुझ्याबरोबर खेळायला? फालतूगिरी करायला टाइम नाही आपल्याशी, जा इकडनं.
काही काय, आता तर तुझं डॅडी म्हणाले ना तू रिकाम टेकडायस म्हणून.
चिंट्या, जास्ती पकपक करू नका, आपण लय बेकार माणूस आहे. आधीच इथं फादरनी डोक्याची मंडई केली आहे. जा इकडनं, चल रे.
ए पण माझ्या बरोबर कोणीच नाहीये खेळायला. कुठे गेले पप्पू आणि बगळ्या?
ते गेले क्रिकेट खेळायला.
कुठे?
राजूकडे. राजूकडे गेले, राजूकडे.
अरे बाप रे.
तिसरा चित्रपट हा माझा खूप खूप लाडका चित्रपट आहे, कारण तिसरा चित्रपट हा मी माझ्या भाच्याला दाखवलेला पहिला चित्रपट होता थिएटरमध्ये. तो तेव्हा 1 वर्षाचा, हा 1-1.5 वर्षाचा होता. त्याचं नाव आहे एलिझाबेथ एकादशी. दिवाळीच्या सुट्टीच्या आसपास हा चित्रपट आलेला. 19 नोव्हेंबर मला तारीख आठवते, मी असं त्यांना चित्रपटाला घेऊन गेलेलो. ह्या चित्रपटामध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे, फक्त लहान मुलांना नाही तो मोठ्यांनाही शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि याचे मी टाकणार आहे, म्हणजे कदाचित कॉपीराईटच्या स्ट्राईकनी माझा व्हिडिओ ब्लॉक झाला तर कदाचित तुम्हाला दिसणार नाही, पण मी कॉपीराईट्सचा हट्ट सोडून मी यातले काही सीन ट्रेलरमध्ये टाकीन. स्पेशली बांगड्या घ्या बांगड्या,
चाय चाय,
ए बांगड्या बांगड्या,
ए चाय गरम, चाय गरम,
ए बांगड्या गरम बांगड्या गरम,
ए गरम चाय, गरम चाय.
ए गरम बांगड्या गरम बांगड्या.
गरम पाणी.
मधुगंधा कुलकर्णी यांनी लिहिलेली ही गोष्ट आहे. परेश मोकाशी माझे अत्यंत फेवरेट डायरेक्टर्स आहेत मराठीमधले. त्यांचा नाच ग घुमा रिसेंटली तुम्ही पाहिला असेल, खूप फेमस झालेला होता. झी मराठीने बहुतेक हा चित्रपट केलेला, मला स्पेशल विजन, हो झी मराठीचा चित्रपट होता. श्रीरंग महाजन या बालकलाकारांनी याच्यासोबत काम केलेलं. सायली होती यासोबत लहान, जी बांगड्या घ्या बांगड्या असं बोलते ती, गरम गरम बांगड्या. पुष्कर लोणकर हा नंतर यांनी परेश मोकाशी सोबत अजून एक चित्रपट केला, ची व ची सौका. नंदिता पाटकर अत्यंत लाडकी अशी माझी ही अभिनेत्री आहे. तिचं एक नाटक सुद्धा खूप छान आहे, जे सावित्रीबाई फुलेंना घेऊन आहे. ते नाटक सुद्धा बघावं, ते इंग्लिशमध्ये आहे पण ते बघावं. ते प्रचंड, मी जेवढे त्याचे सीन्स पाहिले आहेत मला ते खूप आवडतं. वनमाला किनीकर हे आहेत. सायन्स आणि अध्यात्म कुठेतरी त्यांनी थोडं मिक्स केलेलं आहे, पण लॉजिक या चित्रपटामध्ये खूप जवळची अशी ती जागा आहे माझी. आणि हा इंटरनॅशनल फेस्टिवल्समध्ये सुद्धा हा चित्रपट खूप फिरलेला. तर हा चित्रपट आवर्जून तुम्हाला दाखवा. आणि आता याचा पुढचा जो चित्रपट आहे जो मी तुम्हाला सांगतोय, आणि एक मिनिट, पुढचा आणि त्याचा पुढचा जो आहे तो पण खूप मोठा चित्रपट आहे मराठीमधला. याचा पुढचा चित्रपट सुद्धा परेश मोकाशी यांचाच आहे. परेश मोकाशी यांनी त्याचा स्क्रीन प्ले लिहिला. डिरेक्टर होते आशिष अविनाश बेंडे. हिंदीतले नामवंत प्रोड्युसर्स याच्यामध्ये होते. भूषण कुमार, आनंद राय या लोकांनी, मधुगुंडा कुलकर्णी सुद्धा याच्यामध्ये होती. या लोकांनी या चित्रपटामध्ये पैसे प्रोड्युसर म्हणून ती लोक होती. झी स्टुडिओचा हा चित्रपट होता, 2023 मध्ये आलेला आहे आत्म पॅम्पलेट. ओके. दुर्दैवाने खूपसे लोक मराठी चित्रपट बघत नाही, त्यामुळे त्यांनाही माहिती नसेल. पण आत्मा पॅम्पलेट हा एका लहान मुलाचा जो 10 वर्षाचा आहे, तो तिकडून त्याची जर्नी चालू होते की तो मोठा होतो आणि नंतर तो प्रेमात पडतो आणि प्रेमात पडण्यासाठी तो काय करतो. लहान मुलं, टीनेजर्स, लहान टीनेजर्स जे शाळेत जातात ते हा चित्रपट जास्त आवडीने बघतील आणि ते जास्त एन्जॉय करतील असं माझं मत आहे. खूप छान पिक्चर आहे, खूप चांगल्या गोष्टी याच्यात सांगितलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत आणि खूप वेगळी टेकिंग आहे या चित्रपटाची. मला ती टेकिंग या चित्रपटाची खास करून आवडलेली. खूप वेगळ्या पद्धतीत हा चित्रपट त्यांनी केला. ओम बेनखळे, आता माझ्या आडनावाचं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं चुकलं असेल, मानस तोंडवळकर हे याच्यामध्ये, चेतन वाघ, भीमराव मुडे, केतकी सराफ अशी काही मोठी मोठी नाही बट ती खूप चांगली आणि याच्यात सगळ्यांनी खूप छान काम केलेलं आहे. सो हा आहे पाचवा चित्रपट.
एकमेकांना खरचटलेले पाहून अचानक आम्हाला सर्वांना एकाच वेळी समतेचा साक्षात्कार झाला.
आज आपल्याला जगण्यातलं सत्यच गवसलंय.
भावानो, मनुष्य प्राण्यामध्ये अजून एक भेद आहे.
मुलं आणि मुली. आणि जर तोही मिटवता आला?
नको, त्यात गंमत आहे.
हा चित्रपट असा चित्रपट आहे जो आमच्या लहानपणी आला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. हा खूप चाललेला पिक्चर होता तेव्हा. हा 94 मध्ये आलेला पिक्चर आहे. या पिक्चरचं नाव आहे Mazha Chakoola. ओके. होम अलोन मधून हा थोडा इन्स्पायर असा चित्रपट आहे, पण हा भन्नाट चित्रपट होता आमच्यासाठी. तुमच्या मुलांसोबत बसून बघा, ती नॉस्टॅल्जियावाली फिलिंग तुम्हाला येईल. आदिनाथ कोठारे होता याच्यामध्ये, निवेदिता जोशी, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे. महेश कोठारेंनीच डिरेक्ट केलेला हा चित्रपट होता. स्टोरी, स्क्रीन प्ले सुद्धा त्यांचीच होती. त्याच्यानंतर विजय चव्हाण, मधु कंबीरकर, विजय पाटकर असे खूप मराठीतील नावाजलेली कलावंत तुम्हाला या चित्रपटात भेटतील. होम अलोनची तुम्हाला आठवण येईल पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या. आणि भन्नाट भन्नाट चित्रपट होता. ती नॉस्टॅल्जियावाली फिलिंग येईल आणि बसा आपल्या मुलांसोबत आणि बघा. आता शेवटचा चित्रपट जो मी तुम्हाला सांगतो आहे तो आहे Shyam Chi aai.
श्याम, पाहिलीस का ही तुझी शाळा?
फार सुंदर आहे ना ही?
आवडली ना तुला?
हो.
या शाळेत प्रोफेसर धोंडोपंत कर्वे आणि रँगलर परांजपे शिकले हो.
असं हो भाऊ, मी खूप खूप शिकेन आणि मोठं होईन.
जय गजानन.
आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांचं चरित्र समजावून देणार आहे. आता तू सांग, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
मास्तर, तुमचा जन्म कधी झाला? लाज नाही वाटत तुम्हाला दंगा करायला? लोकमान्य टिळक गेले तिकडे तुरुंगात. दंगा करायचा असेल तर तो इंग्रज सरकारच्या विरुद्ध करा. गरीब बिचारे मास्तरांच्या पुढे कशाला करता?
शाबास शाबास, भलत्या छातीचा दिसतोस तू. काय रे नाव तुझं?
मी श्याम, पालघरच्या मराठी शाळेतून आजच इथं आलो.
हा हा, शाबास शाबास. हे पहा मुलांनो, आजपासून या श्यामला मी आपल्या वर्गावरचा सेक्रेटरी नेमलाय. यापुढे आपल्या वर्गाची शिस्त राखणार श्याम. सोडा मी.
दुर्वांची आजी, अहो दुर्वांची आजी. काय होय अमू? बरं का आजी, तुम्हाला खऱ्यांच्याकडं पापड करायला आणि जेवायला बोलवलंय. येईन म्हणावं. जा. उद्या तुम्ही जाणार आणि मग भाजणी कशी व्हायची?
पण Shyam Chi aai 1953चा, जो प्र. के. अत्रे यांनी दिग्दर्शित केलेला होता, ज्याला नॅशनल अवॉर्ड मिळालेलं होतं. हा चित्रपट आम्ही दूरदर्शनवर खूप वेळा पाहिला आणि तो आम्हाला खूप जवळचा वाटतो. तो युट्यूबवर अवेलेबल असेल. साने गुरुजींचं पुस्तक आहे, साने गुरुजींची कथा आहे, ज्याला आचार्य अत्रे यांनी स्क्रीन प्ले लिहिला आणि मग डिरेक्टही केला. वनमाला म्हणून मराठीतील नावाजलेल्या ऍक्ट्रेस आहेत, त्यांनी श्यामच्या आईची भूमिका केली. दामू अण्णा जोशी यांनी साने गुरुजींची रोल केलेली आणि माधव वझे यांनी श्यामची भूमिका केलेली आहे. माधव वझे या चित्रपटाला 1953 मध्ये प्रेसिडेंट गोल्ड मेडल मिळालेलं होतं ऑल इंडिया बेस्ट फीचर फिल्मचं आणि नॅशनल फिल्म्स अवॉर्डमध्ये डिरेक्टोरिएट ऑफ फिल्म फेस्टिवल्समध्ये सुद्धा याचं रेफरन्स आहे. सो बघा, हे आहेत 6 दमदार मराठी चित्रपट जे तुम्ही या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक एक दिवस काढून आपल्या मुलांसोबत बसून हा आपल्या मुलांना दाखवा, त्यांचं बालपण चांगलं करा आणि त्यांच्यासोबत तुमचंही बालपण पुन्हा नव्याने एन्जॉय करा.
That's it. आणि असं मराठीशी, हिंदीशी, इंग्लिश, हॉलिवूडशी रिलेटेड काही इंटरनॅशनल फिल्मसुद्धा बद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल, नवीन काही जे मी बघितले त्याच चित्रपटांचे रिव्ह्यू, त्या सिरीजचे रिव्ह्यू बघायचे असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये आणि इतर सवंगड्यांमध्ये, ज्यांना त्यांच्या मुलांना लहानपणीचे हे चित्रपट दाखवायला हवं. Bye bye.